सार्थ श्री दासबोध दशक 11वा समास चौथा. श्रीराम. ब्रह्म म्हणजे निराकार, गगनासारिखा विचार, विकार नाही निर्विकार तेची ब्रह्म. ब्रह्म म्हणजे निश्चळ अंतरात्मा तो चंचळ, द्रष्टा साक्षी केवळ बोलिजे तया. तो अंतरात्मा म्हणजे देव, तयाचा चंचळ स्वभाव, पाळीत आहे सकळ जीव अंतरी वसोनी. त्या वेगळे जड पदार्थ, तेणे विण देह व्यर्थ, तेणेची कळे परमार्थ सकल काही. कर्ममार्ग उपासना मार्ग, ज्ञानमार्ग सिद्धांत मार्ग, प्रवृत्ती मार्ग निवृत्ती मार्ग देवची चालवी. चंचळे वीण निश्चळ कळेना, चंचळ तरी स्थिरावेना, ऐसे हे विचार नाना बरे पहा. चंचळ निश्चळाची संधी, तेथे भांबावते बुद्धी, कर्ममार्गाचे जे विधी ते मग ऐलीकडे. देव या सकळांचे मूळ, देवास मूळ ना डाळ, परब्रह्म ते निश्चळ निर्विकारी. निर्विकारी आणि विकारी एक म्हणेल तो भिकारी, विचाराची होते वारी देखत देखता. सकळ परमार्थास मूळ पंचीकरण महावाक्य केवळ, तेची करावे प्रांजळ पुन्हा पुन्हा. पहिला देह स्थूळकाया, आठवा देह मूळमाया, अष्टदेह निर्शलिया विकार कैचा. या कारणे विकारी साचायसी बाजीगरी, एक समज एक खरी मानिता आहे. उत्पत्ती स्थिती आणि संहार या वेगळा निर्विकार, कळयासाठी सारासार विचार केला. सार सार दोन्ही एक, तेथे कैचा उरला विवेक. परीक्षा नेणती रंक पापी करंटे, जे एकची विस्तारला तो अंतरात्मा बोलिला. नाना विकारी विकारला निर्विकारी नव्हे, ऐसे प्रगटचे आहे आपुल्या प्रत्यये पाहे. काय राहे काय न राहे हे कळेना, जे अखंड होत जाते जे सर्वदा संहारते, रोकडे प्रचितीस येते जनामध्ये. एक रडे एक चरफडी एकाची धरी नरडी, एकमेका झोंबती बराडी दुष्कळले जैसे. नाही न्याय नाही प्रीती नैसे हे लोक वर्तती, आणि अवघेची सार म्हणती विवेकहीन.
धोंडे सांडून सोने घ्यावे, माती सांडून अन्न खावे आणि अवघेच सार म्हणावे बाष्कळपणे. म्हणून हा विचार करावा, सत्य मार्ग तोची धरावा, लाभ जाणून घ्यावा विवेकाचा. सार गार एकची सरी, तेथे परीक्षेस कैची उरी. या कारणे चतुरी परीक्षा करावी. जेथे परीक्षेचा भाव तेथे दे धाव दे धाव. सगड सारिखा स्वभाव लौंदपणाचा. घेव येतेची घ्यावे, घेव न येते सोडावे. उंच नीच ओळखावे त्या नाव ज्ञान. संसार सांते साले, एक लाभे अमर झाले. एक ते करंटे ठकले मुदल गेले. जाण त्याने ऐसे न करावे, सार तेची शोधून घ्यावे. असार ते जाणून त्यागावे वमन जैसे. ते वमक करी प्राशन, तरी ते श्वानाचे लक्षण. तेथे सुषिष्मंत ब्राह्मण काय करी. जेही जैसे संचित केले, तयास तैसेच घडले. जे अभ्यासी पडोन जडले, ते तो सुटेना. एक दिव्यान्ने भक्षिती, एक विष्ठा सावडिती. आपल्या वडिलांचा घेती साभिमान. असो विवेके वीण, बोलणे तितुकाशीण. कोणी एके श्रवण मनन केलेची करावे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सारविवेक निरुपण नाम samas चौथा. श्रीराम श्रीराम श्रीराम.